हो, त्या ठिकाणी कथेचं अनुसंधान कालच्या अध्यायामध्ये असणारा त्या ठिकाणी कबंध राक्षसाचा प्रभू रामचंद्राने उद्धार केला. आता उद्धार केल्यानंतर त्याच्या पुढचं कार्य सांगू लागलेले आहे.
ओ दोनूने केले ऊर्ध्वगमन, पुढे श्रीराम लक्ष्मण पंपेशी निघाले आपण धनुष्यबाण सज्जोनी.
हो, या ठिकाणी कबंधाचा उद्धार झाला, त्याचा असणारा त्या ठिकाणी भगवंताच्या सानिध्यामध्ये असणारा त्या ठिकाणी त्या वैकुंठ गमन झालेलं आहे. आणि ती झाल्यानंतर प्रभू रामचंद्र आता या ठिकाणी पंपासुरावर असणारे त्या ठिकाणी पुढे जाऊ लागलेले आहे.
श्रीराम लक्ष्मण अति सत्वर पावनी पंपा पश्चिम तीर सेवोन या पंपा पवित्र नीर विश्रांती सवीर बसले.
प्रभू रामचंद्र गेलेले आहेत, लक्ष्मण गेलेला आहे. पंप सरोवर असणारा त्या सरोवरामध्ये असणारा स्नान केलं. स्नान करून असणारा एका झाडाच्या सावलीला असणारे दोघ जण असणारे निवांत बसले. बसल्याबरोबर पुढे काय झालेलं आहे?
ते शबरीचा आश्रम देखोनी अति मोतो मनोरम सोये आले सौमित्र राम आल्हाद परम शबरीशी.
हो, त्या असणाऱ्या पंपा सरोवराच्या जवळच असणारा शबरीचा आश्रम आहे आणि ज्याची असणारी वाट पाहत होते ते प्रभू रामचंद्र भेटण्यासाठी आज आलेले आहेत. असा आनंद कुणाला? शबरीला झालेला आहे आणि प्रभू रामचंद्राकडे आता भेटण्यासाठी जाऊ लागलेली आहे.
रामचरणी लोटांगण भावे वंदिला लक्ष्मण शबरीशी आल्हाद पूर्ण श्रीराम दर्शन देखोनी.
हो, इकडं असणारा प्रभू रामचंद्राची भेट झाली, त्यांच्या चरणावर असणारा त्या ठिकाणी लोटांगण घातलेलं आहे. लोटांगण घालून असणारा त्यांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर लक्ष्मणाचंही दर्शन घेतलं. दोघांचंही दर्शन झाल्यानंतर आनंद असणारा त्या कुणाला शबरीला वाटू लागलेला आहे.
मतंग ऋषीच्या सेवा वृत्ती शबरीची शुद्धमती भगवत भाव सर्वाभूती श्रीरामी भक्ती अनन्य.
हो, तुका म्हणे संत सेवा, संताची सेवा केल्यानंतर कशा प्रकारचा मेवा भेटतो या ठिकाणी शबरीचं उदाहरण आहे. मातंग ऋषीची सेवा केली आणि मातंग ऋषीच्या सेवेमधून असणारा फळ तर भगवंताची संतावीन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. म्हणून संताची सेवा केल्याचं फळ आज प्रभू रामचंद्र मला भेटले असा आनंद वाटू लागलेला आहे.
मतंग ऋषीचे शिष्य निर्मळ पडला असता अति दुष्काळ गुरुशी आणखी फळ मूळ स्त्रवले केवळ श्रमबिंदू.
हो, या ठिकाणी मातंग ऋषीचे शिष्य असणारे भरपूर होते. त्या ठिकाणी काही काळ असणारा दुष्काळ पडला. त्या दुष्काळामध्ये सुद्धा असणारा त्या ठिकाणी कुठून तरी फळमूळ आणायचे आणि त्या असणाऱ्या मातंग ऋषीला द्यायचे असं त्या ठिकाणी सांगू लागले आहे.
श्रमबिंदू पडता जाण झाली सरोवरे पावन आटो नेने ते तिचे जीवन नित्य परिपूर्ण शुद्ध जळे.
हो, अशा प्रकारची असणाऱ्या त्या ठिकाणी चरित्र असणारा, ह्यांचा असणारा श्रवण असणारी कथा चरित्र ऐकल्यामुळं पावन असणारी ती परिसर झाला. तिथं आता पाणी आटत नाही, सगळं तिथलं असणारा जळ असणारा परिपूर्ण झालेलं आहे असं सांगू लागलेले आहे.
श्रद्धेने सेविता ते तिथे आप, तत्काळ शमे त्रिविध ताप. संसारिक शमे संताप, सुख रूप स्वानंदे.
हो, कुठलीही सेवा असणारी भावना युक्त केली, अंतकरणातून केली तर त्याचं सेवेचं फळ असणारा ताबडतोब भेटतं. आपल्याकडे सेवा करण्याचे मार्ग असणारे भरपूर आहेत. आपलं जमलं तर करायची, नाही तर चालले निघून त्या ठिकाणी. अशा प्रकारची सेवा नाही. एक भावानं असणारा भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, तुझ भाव आहे देव तरी हा सुलभ उपाव. अशा प्रकारे असणारा त्या ठिकाणी सेवा भाव असल्यामुळं त्या ठिकाणी आता त्या भगवंताची प्राप्ती त्या ठिकाणी झालेली आहे.
एकाचे बिंदू पडता क्षिती, सुमने झाली नाना जाती. सुकोने नती कल्पांती, नित्य टवटवीती मगमगित.
हो, असे सेवा असणारा करीत असताना त्यांच्या असणारा डोळ्यामधून पडलेला बिंदू, त्या बिंदूमध्ये त्या ठिकाणी असणारा झाड तयार व्हावं, त्याला फुलं यावेत, त्याला पाणी नाही दिलं तरी असणारा त्या ठिकाणी जिवंत अशा प्रकारची झाडं फळं फुलानं गच्च त्या ठिकाणी राहू लागलेले आहेत.
सुमनाचा घेता वास, मनाचा निरसे त्रिगुण त्रास. मग भोगी प्रगट परेश, अति उल्हास जीव शिवा.
हो, या सुमनाचा घेता वास, ती फुलं असणारे तयार कसे झालेले आहेत, तर त्या एका बिंदूपासून तयार झालेले आहेत. त्या फुलाचा वास घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा दुसरा वास घेण्याची काही इच्छा कुठलीच होऊ नये, अशा प्रकारचा असणारा त्या ठिकाणी फुलं सुगंधित, त्याचं महत्व सांगू लागलेले आहे.
ते पुष्पे सुपुष्पे तव स्त्री शोभा सौभाग्ययुक्त. ते देखोन श्रीराम संतोषत अति भावार्थ शबरीचा.
हो, प्रभू रामचंद्राने पाहिला या ठिकाणी असणारा त्याच्या असणारे घराची कळा अंगण सांगते म्हणते तशा प्रकारे या ठिकाणी शबरीचा भाव कशा प्रकारचा आहे. सुंदर अशा प्रकारचे फुलं फळानं गच्च भरलेलं आणि तिचा भाव त्या ठिकाणी प्रगट, सांगायची गरज पडली नाही. हिचा असणारा त्या ठिकाणी वास्तव्य कशा प्रकारचे. शबरीला पाहिल्याबरोबर प्रभू रामचंद्राने भाव ओळखला आणि त्या शबरीला भेट दिली. प्रभू रामचंद्राला सुद्धा भक्ताविषयी आनंद वाटू लागलेला आहे.
देखून शबरीचा भावार्थ संतोषला श्री रघुनाथ. मग तिचा वृत्तांत पुसत समाधानार्थ द्यावया.
हो, या ठिकाणी शबरीचा भाव पाहिला. भाव पाहिल्यानंतर असणारा त्या ठिकाणी भगवंत प्रसन्न झाले. प्रसन्न झाल्यानंतर आता तिचा असणारा मनोगत काय आहे किंवा तिची असणारी विचारपूस करावी म्हणून प्रभू रामचंद्र त्या शबरीला आता बोलू लागलेले आहेत.
श्रीराम पुसे आपण, शबरी तू ऐके सावधान. मी एक ज्ञाता जग अज्ञान, हे महाविघ्न जिंकिले की.
हो, प्रभू रामचंद्राने त्या शबरीला प्रश्न केलेला आहे. त्या ठिकाणी प्रश्न करीत असताना मी एक असणारा ज्ञाता आहे, माझ्यासाठी सगळे असणारे जाणणारे आहेत, मग सगळे जाणणारे भक्त आहेत का? ही असणारे भक्त कशा प्रकारचे आहेत? असे प्रभू रामचंद्राने प्रश्न विचारला. प्रश्नाचं उत्तर आता शबरी काय देऊ लागली आहे?
ज्ञानाचा ज्ञानाभिमान हेती तापसा महाविघ्न, जेणे जिंतला ज्ञानाभिमान तप वर्धमान तयाचे.
हो, शबरीनं असणारा सुंदर प्रकारचा असणारा त्या ठिकाणी, कारण ज्ञानी लोकांना अभिमान की आम्हाला ज्ञान आहे, ज्ञानामुळे भगवंत भेटतोय, ह्याचाच अभिमान वाढला आणि अभिमान वाढल्यामुळं असणारा ते मुळापासून त्याचं खंडन झालं. अशा लोकांना त्या ठिकाणी भगवंत भेटत नाही. शबरीच्या तोंडामधले उद्गार निघू लागलेले आहेत.
तयाच्या तपाची थोरी सोय भगवंत आज्ञाधारी, तोची तपस्वी या संसारी सुरासुरी वंदिजे.
हो, या ठिकाणी असणारा स्वतःचा जो भाव आहे, भावच असणारा तपश्चर्या त्या ठिकाणी असणारा तपश्चर्याला कुठं बसल्यामुळं भगवंत प्राप्त होत नाही, पण दररोजच्या असणाऱ्या वागण्याहून बोलण्याहून असणारा त्या ठिकाणी भाव ठरला जातो, त्याला तपश्चर्या करायची गरज पडत नाही. असं शबरीचे उद्गार त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या समोर निघू लागलेले आहेत.
अद्वैत देखिले स्वस्वरूप तेची जिंतीला जाय कोप, असता द्वैत खटा टोप सर्वथा कोप जिनवेना.
हो, या ठिकाणी अद्वैत अशा प्रकारचा त्या ठिकाणी पाहिलेला आहे. पाहिल्यानंतर पुन्हा द्वैताचा त्या ठिकाणी संचार नाही आणि द्वैताचा ज्या ठिकाणी संचार आहे त्या ठिकाणी भगवंताची प्राप्ती नाही. अशा प्रकारचा असणारा त्या ठिकाणचा एकविध भाव असणारा श्रेष्ठ असावा, त्याला त्या ठिकाणी भगवंत भेटल्या जातो, अशा शब्दामध्ये वर्णन करू लागले आहे.
जो पुढलाचे ढक्याने पडे त्यावरी तो कोपे वावडे, सोय सोनी गडबडे झाडू ती मागे पुढे उगाच निघे.
हो, या ठिकाणी असणारा एकांचा दुसरा असणारा समोरचा पाहिला, त्याचा असणारा वर्तन पाहिलं, ह्याच्या असणारा त्या ठिकाणी मनामध्ये असणारा राग निर्माण झाला. राग निर्माण झाल्यानंतर नाही त्या शब्दामध्ये त्याला बोलावं, ह्याचं असणारा असं जर वर्तन जर चुकलं तर त्या ठिकाणी भगवंत प्राप्तीसाठी असणारा तो मार्ग खंडित होतो, अशा शब्दामध्ये सांगू लागले आहे.
तो जेव्हा रगडिता दाता मुडे तया कोपाची कडाडे, दात पाडी की जीवा तोडी तैसी अद्वैती सवडी कोपाशी नाही.
हो, या ठिकाणी कोप असणारा भयंकर आहे. ह्या रागावर असणारा माणसानं प्रत्येकाला रामायणामधून शिकायचं झालं तर त्या ठिकाणी असणारा आपला सुद्धा राग जर अनावर झाला, एखाद्या सुनातून असणारा त्या ठिकाणी चहाचा कप सांडल्याबरोबर सासू चवचळून बोलते. आताच्या काळात नाही बरं का, पहिल्या काळामध्ये, आताच्या काळामध्ये बोलायची गरज नाही.
अशा प्रकारचं जर त्याच्याकडून असणारी काही चूक होत असेल, रागावर जर तो त्या ठिकाणी शांतता पाळीत नसेल तर त्याला या जीवनामध्ये काही अर्थ नाही. अगर स्वतःची आपली असणारी जीभ त्या ठिकाणी चेंगरली, आता चेंगरल्यानंतर आता दात पाडायचे का जिभेला तोडायचे, काय करायचे, कुणाला शिक्षा द्यायची? तसं त्यावेळेस माणूस कशा शांत बसतो, काहीच करू शकत नाही. तसं जीवनामध्ये सुद्धा असणारा कोप जर आला तर त्या कोपावर असणारा त्या ठिकाणी शांत व्हावा, त्या रागावर शांत असणारे करावं, अशा प्रकारचं त्या ठिकाणी तर भगवंताची भेट होती. कोण शबरी सांगू लागलेली आहे.
जव द्वैताची दुर्दळता तव जिंकवेना मोह ममता, अद्वैत भावना भाविता मोह ममता
श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभो रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान महाराज की जय, एकनाथ महाराज की जय.
श्री गणेशा नमो. वरती पावल्या चित्त स्वरूप, तै मन होते सुखरूप, मनी असता दुःख संताप, केला ही ताप अतिमिथ्या.
सगळ्या श्रोते नमस्कार करून कथेचं अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करायन कीर्ती. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, हे जीवन दुसरी चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. मनोजं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मज वानरवीतं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. असं सगळ्याला नमस्कार करून कारण कथेचं अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. आता सगळे बसलेले माझ्यापेक्षा वयोवृद्ध आहेत, तपोवृद्ध आहेत, ज्ञानवृद्ध आहेत. या सगळ्याला साष्टांग नमस्कार करून कारण शांती ब्रह्म एकनाथ महाराज अध्यायाचा परिहार देतात. संवाद कारण तिन्ही लोकाचा मालक आहे. रामाचा संवाद आहे, राम सांगू लागलेले आहे. तप कुणाचं सिद्धीला जातं आणि या जगामध्ये कारण त्या ठिकाणी देवाला कोण जिंकतो बरं का?
देवाला जिंकायचं असेल तर काम गेला पाहिजे, क्रोध गेला पाहिजे, बरं का. काम क्रोध लोभ निमाले ठाईची, सर्वानंदाची सृष्टी झाली. कारण ज्यावेळेस व्रती लय पावल्या जाते, व्रती व्रती हा मन नाही सांगायलो, कारण व्रती लय पावल्या जाते आणि त्या टायमाला भेद संपत असतो बरं का. आणि भेद संपला, कवर भेद आहे, हो. ज्ञान भेद आहे, अहंकार भेद आहे, हो. कारण मनाचा भेद आहे. हे बरेच भेद आहेत बरं का, भेदाचा विषय सांगू लागलेले आहे. पण कारण या जागेवर तुझा भेद संपला म्हणून मी तुझ्या दाराला आलो. देव कवा येतो? देव घरी कवा येतो? कारण देव ज्या टायमाला भेद रहित भक्ती होते आणि त्या टायमाला देव घरी येतो, असं येत नाही बरं का. कारण देव येण्याची साधना झाली पाहिजे, देव येण्याची साधना. अपाय उपाय न टाकी कीर्तन, सदा सर्व काळ ध्यानी रामकृष्ण, तयाची घरी वसे नारायण, लक्ष्मी सहित आपण कार्य करी. कोण्या टायमाला देव येतो? हो. पण कवा? कारण काम गेला पाहिजे, क्रोध गेला पाहिजे, लोभ गेला पाहिजे, अहंकार गेला पाहिजे. याच्यातून आणखीन एक सांगू का, षडविकार गेले पाहिजे. षडविकार गेले की कारण त्या ठिकाणी एक रूपता निर्माण होते. कोणची रूपता? एक, हो, एक नाम हरी, द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. बरं का. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी क्षमानी दम. हे लक्षात ठेवा, हे सगळं मध्ये चालले आता घोटाळा, मला घोटाळ्यावर बसवलंय, ही परिस्थिती आहे. कारण क्षम आणि दम परिपूर्ण झाल्यानंतर समावस्था कोणची आहे? तेची देव भक्त भेदा भेद नाही जात, त्याला देव आणि भक्त म्हणते. असं कारण तप, अशी भक्ती तुझी फळाला आली आहे. कुणाची? हा? कारण तुझी शबरीची भक्ती फळाला आली आहे. आणि म्हणून मी कारण जगाचा मालक, जगाचा चालक, भगवंताचं जर वर्णन करायचं ठरलं तर मान आहे दादा. आता एके ओवीला असा टाइम लागला तुमचं संपणार नाही लवकर, कारण अशी अवस्था आहे म्हणून तुझ्या दारामध्ये आलो बरं का. ज्ञानाभिमान होतो, बरं, ज्ञानाचा अभिमान होतो का नाही होत? होतो ना महाराज, होतो. कारण भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा नांदतसे. कारण भक्ती आणि प्रेम दे, पण कारण ज्ञान कारण देऊ नको. का? ज्ञानाचा अभिमान होतोय. आणि ज्ञानाचा अभिमान गेला रे झाला रे झाला हे कारण ज्ञान अभिमानी बुडाल्याशिवाय राहत नाही. पण कारण तू ज्ञान कारण प्राप्त करून घेतलो, भक्ती कारण त्या ठिकाणी विजयाला नेली आणि तुला ते जमल्या गेलं म्हणून तुझ्या दारात आलो. हा.
जरी सद्गुरु सेवा पळ.
वा.
संसार होये मर्ग जळ.
मर्गजळ.
ऐसे न पावती ते बर.
बरळ.
गुरु केवळ अनोळख.
एवढंच नाही, सद्गुरूची कृपा झाली. सद्गुरूची कृपा झाल्यानंतर संसार मर्गजळ आहे बरं का. मर्गजळवत जाईल लया, कोणाचे माई बाप कोणाचे गणगोत, मर्ग जळवत जाईल लया. बरं का? कारण हे मर्गजळ आहे, सगळं दिसतंय हे मर्गजळ आहे दादा, येडेवणी करू नको. राम सांगायला लागले ते, मी नाही सांगायला तुम्हाला, कारण राम म्हणू लागले येड्यावणी करू नको. पाटची बहीण शेजाची कामीन दूर राहे, अनेक सोयरे भले भले, तुका म्हणे तुझ सोडवी ना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. तुटला विषयाचा दोरा ये वाऊगा पसारा. अरे ज्या टायमाला तुझा विषयाचा दोरा तुटणार आहे आणि त्या टायमाला बंगला जरी बांधला असलास तरी तुला बंगलेवर फुकीत नाहीत, मसनवाट्यामध्ये फुकते ते. आणि ह्यो जे कारण सगळं आपल्याला भरवसा आहे का, ह्यो भरवसा कवा संपतो? तर गुरु तेथे ज्ञान, ज्ञाने आत्मदर्शन, दर्शने समाधान अतिजैसे. देव कळा वाटत असेल तर ज्ञानाची प्राप्ती झाली पाहिजे, ज्ञान हो वाटत असेल तर सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. आणि सद्गुरूची कृपा झाली ना झाली की जगात काही शिल्लक राहिलं नाही, अशी अवस्था आहे. आणि तसं तुझं झालं.
जे गुरुशी मनुष्य मानिते त्याची मिथ्या गुरु भक्ते, त्यासी कल्पांती नांदे विश्रांते, उपदेश भ्रांते मुख्यत्वे.
मानिती वा. एवढंच नाही, ज्याला माझा गुरु माणूस आहे असं ज्याला वाटतंय का त्याची भक्ती नाहीये, त्याला केलेला उपदेश निष्फळ आहे. बरं का? कुणाला केलेला? ज्याला गुरु माणूस वाटतोय त्याला बरं का, कारण गुरुदेव वाटला पाहिजे, हो, कारण गुरु ब्रह्म वाटला पाहिजे, आणि गुरु कारण माझा माता पिता वाटला पाहिजे बरं का. अशी अवस्था ज्याची प्राप्त झाली आहे आणि त्या शिष्याला ज्ञान प्राप्त होतं, त्या शिष्याला कारण त्या ठिकाणी ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होती, त्या शिष्याला कारण त्या ठिकाणी सर्व ज्ञान होतं, नाहीतर नाही होत दादा. कारण असं होऊ शकत नाही, मिळतच नाही ना, कुठून घेतो? गुरुची कृपा झाल्याशिवाय मिळत नाही. म्हणून तर कारण पूर्ण ब्रह्म श्रीरामचंद्र वशिष्ठ मुनींद्र गुरु त्याचा बरं कारण पूर्ण ब्रह्म आहे राम, तिन्ही लोकाचा मालक आहे, तेव्हाच विष्णू आहे, तेव्हाच राम आहे आणि तेव्हाच विटेवर उभा राहिलेला आहे बरं का. तेव्हाच विटेवर उभा राहिलेला आहे. एवढा अधिकार प्राप्त आहे, पण गुरु देव वाटला पाहिजे, अशी दृष्टी निर्माण झाली पाहिजे. दृष्टिक्षेप नाही झाला पाहिजे बरं का. दृष्टिविक्षेप झाला ना झाला की नाश होतो. कारण दृष्टीनं लय कार्य होतंय बरं का. रूप विषयानं एवढं कार्य महान आहे दादा. कारण डोळ्यात रूप दाखवू देत ना, कोण दाखवित? पंचज्ञानेंद्रियापाशी कोण दाखवित? रूप विषय त्याचं नाव डोळे. बाकीचे तुम्ही बघा, मी कुठे इसकटीत असतो आणखी पाच. कारण डोळे दाखवितात आणि डोळे लय बेकार आहेत बरं का. डोळ्यासारखं कार्य कुणाचं बेकार नाही. आणि या डोळ्याला राम कारण त्या ठिकाणी, कारण त्या डोळ्यावर स्वतः भगवंत सद्गुरूच्या हृदयामध्ये दिसावा आणि कारण गुरु कारण राम दिसावा. अशी अवस्था झाली की गुरुचा विजय, कारण शिष्याचा विजय झाला. आणि याच्यामध्ये जर माणूस आहे अशी अवस्था झाली की नाही जमलं त्याला, काहीच कारण प्राप्त होत नाही अशी अवस्था आहे. चला.
मंत्रतंत्र जे सांगते
वा
ते तोंडीचे तोंडे उपदेशिते, नाही अंतरी निज प्रतितीय, उपदेश भ्रांते मुख्यत्व.
उपदेशिती. तुम्हाला एक सांगू का, कारण मंत्र तंत्र जे कारण उपदेशिती, मंत्र उपदेश करणारे गुरु आहेत, तंत्र उपदेश करणारे गुरु आहेत. आता गुरुची व्याख्या सांगत नाही, लय मोठे गुरु आहेत, कोण्या कोण्या क्षेत्रात कोणते कोणते गुरु, आणि ते गुरु सांगतात. पण कारण जेव गुरु आहे, गुरु श्रोत्री पाहिजे, गुरु.
भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय.
ऐसे श्रीरामे बोलिले मन आनंदले शबरी. सद्गुरु मंत्र सामर्थ्य पूर्ण कदा कामे जना हे वन सुमनानये सुकले पण न आटे जीवन बहु काळे.
41 41.
सद्गुरूचे सामर्थ्य भले, जैसे ऐकिले तैसे देखिले, त्याचे वचन म्या पाहिले तेने देखिले हे पाय.
तर असं या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं भावार्थ रामायण, भावार्थ रामायणातील अरण्यकांडातील असणारा अरण्यकांडातील सांगतीतील शेवटचा असणारा कलश अध्याय या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. प्रथम विद्येचे दैवत श्री गणेश, गणेशाला नमस्कार करून गुरुवर्यांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांना विनंती करून कथेला प्रारंभ या ठिकाणी करू. कथेचं अनुसंधान अशा प्रकारे, कारण जगाचा मालक प्रभू रामचंद्रजी आईसाहेब शबरी मातेला त्या ठिकाणी भेटलेले, परंतु भेटण्याच्या अगोदर उपक्रम भरपूर झालेला आहे. कारण सद्गुरू वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय आदी आदी. आता आपल्याला जलद गतीने घ्यायचं म्हणून वेळ काही असणार या ठिकाणी जास्त नाही. गुरुची भक्ती असणारी सगळ्यात श्रेष्ठ आहे. गुरुनं सांगितलेला जो मार्ग आहे त्या मार्गानं जे गेले, येण्याची पण ते चालू जाता न पडे गुंता कोठे काही, कुठेही असणारा अडथळा येत नाही आणि शेवटी देवाची प्राप्ती होते. ही अनुभूती असणारी असणारी शबरी मातेला आली आणि गुरुनं जसं सांगितलं होतं ते ज्ञान त्या ठिकाणी, कारण ज्ञान गिळोनी गावा गोविंद गा या अनुसूचित असणाऱ्या ठिकाणी अवस्थेनं त्या ठिकाणी भक्ती केली आणि भक्तीनं त्या ठिकाणी रामाचं दर्शन झालं. ही अनुभूती शबरी मातेला आली. थोडक्या थोडक्यामध्ये चिंतन आपण ऐकू.
आयशे बोलणी उल्हासता श्री रामचरणी ठेविलाय माता, काही कमी सांगेन आता दयावंत ते देई.
एवढंच नाही, माता शबरीला किती मोठा अधिकार प्राप्त झाला बघा. गुरुचा ऐकल्यामुळं देवाला सांगण्याचा अधिकार प्राप्त झालाय का नाही? जगाचा मालक आहे, जो सगळ्यांना सांगतो त्याला ऐकण्याची अवस्था असणारी त्या ठिकाणी प्राप्त करून घ्यावी लागली. कारण शबरी माता त्या ठिकाणी असणारी काय साष्टांग दंडवत घातला, प्रभूला विनंती केली की मी काय सांगते जरा लक्ष देऊन ऐका. काय सांगतात शबरी माता? कारण देवाला थकवा देण्याचे कार्य भक्त करत नसतात, देवाला आवडेल असं बोलत असतात. काय बोलतात माता ते ऐकू आता आपण.
तुझे घेवाया दर्शन धरिले देहाचे धारण, तरी तुझे देखिले चरण कार्य कोणे देहाचे.
धारण वा. हे प्रभू, या देहाबद्दल माझी आसक्ता कुठपर्यंत होती? तुला पाहीपर्यंत या देहाची गरज होती. आता मात्र याची मला गरज नाहीये, हे का नाही? आता असणाऱ्या या देहाची गरज नाही. देह कुठवर असावा? फक्त देवाच्या प्राप्तीपर्यंत असावा. देव भेटला की पुन्हा या देहाची गरज शिल्लक त्या ठिकाणी राहत नाही. म्हणून असणार या ठिकाणी प्रभूला बोलू लागलेली आहे, कारण तो अधिकार होता महाराज. आपण अधिकाराशिवाय बोलतो म्हणून त्या ठिकाणी योग्यता प्राप्त होत नाही. अगोदर अगोदर अधिकार संप, कारण गुरु होण्याची योग्यता होण्याच्या अगोदर आपण शिष्य तयार करतो, ठीक आहे ना? गुरु होण्याची योग्यता कधी येते सांगू का तुम्हाला? शिष्याची जो नेगे सेवा मानी देवासारिके, त्याचा फळे उपदेश आणि का दोष उपराटे, आहे का नाही? कोणाचा उपदेश प्राप्त? जो शिष्याला देव मानतो तो गुरु होण्याच्या योग्यतेचा असतो. आपल्याला जगत कधी देव दिसलं का? नाही दिसलं महाराज, आहे का नाही? म्हणून त्या ठिकाणी आपली योग्यता काय? शबरीनं योग्यता प्राप्त केली होती म्हणून भगवान परमात्म्याशी बोलते की आता या देहाची मला गरज नाही. मग काय करायचं पुढे ऐकू आपण.
तरी तुझ देखता श्री रघुनाथा गेली देहाची मोह ममता, तो मी त्यागीन जीवाता कृपावंत ज्ञापती.
ममता, हे प्रभू, आता असणार तुम्हाला पाहिलं, पाहिल्याबरोबर त्या ठिकाणी काय झालं? या देहाबद्दलची आसक्तता संपलेली. मला या देहाबद्दल असणार आता आसक्ती नाहीये, या ठिकाणी असावा असा भाव त्या ठिकाणी राहिलेला नाही. म्हणून तुम्ही समोर आहात तोपर्यंतच मोह ममता माया नाही. होय, आपलं बी तसंच आहे का नाही? रामायणाला गेलो तवरच रामाचं ज्ञान, आणि पुन्हा बाहेर गेलं की संसार माझा आणि मी संसाराचा, ही अवस्था आहे. म्हणून रामा तुमची कृपा आहे ना तोपर्यंतच माझं कल्याण करा, बस अशी विनंती प्रभू रामचंद्रजीकडं शबरी माता करताय.
देह संगती अमित दोष, देह संगती तो श्वान ओक, देह तोची महानरक परम दुःख देह.
आता या देहाच्या पाठीमागे लय विघ्न आहे बरं का, आहे का नाही? कारण काय सांगावं, नाथ महाराजांनी गोड लिहिलेलं आहे. कारण भावार्थ रामायणाचा जर विचार केला तर सगळे आता तुम्ही म्हणत असाल फक्त शिवलीला अमृताच्या आधी झालं मग ते ऐकून का काय? अहो, जे साधू संतांनी केलेलं वाङ्मय आहे त्या प्रत्येक वाङ्मयामध्ये प्रत्येकाचा उद्धार आहे. फक्त त्याचं अनुकरण कसं असलं पाहिजे. देहाचा जर विचार केला तर देहासारखं वाईट काहीच नाही सांगितलेलं, ठीक आहे नाही? कारण त्या ठिकाणी बघा, पण काही ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, देहा ऐसे गोमटे कोठेही भेटेना. कारण देहाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी चांगलं काहीच नाही, देहासारखं चांगलंही काहीच नाही आणि वाईटही काहीच नाही. देहाचा जर चांगला उपयोग केला तर देहासारखं चांगलं दुसरं शरीर नाही माणसासारखं. नर देहाचे नि ज्ञाने सचिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा अवलोकने केला. या असणाऱ्या देहावर कृपा देवाने केली, पण देहासारखं वाईटही काहीच नाही, आहे का नाही? कारण काय होतंय माहिती का, गडबड झाली की मग त्या ठिकाणी बोलता बोलता काही विषय टाळावे लागतात. मग अर्ध प्रमाण सोडलं की पुढे बोलायला संधी सापडत नाही. परंतु योगायोगानं आपल्याला वेळ त्या ठिकाणी घालवा, वेळेमध्ये त्या ठिकाणी पूर्ण करायचंय, मग थोडक्यामध्ये चिंतन, कारण उलटी शब्द वापरलेला आहे, कुत्र्याचं असणारं प्रमाण दिलेलं आहे, असं या ठिकाणी ग्रंथकर्ते वर्णन करायचं.
देहाची संगती ऐशे दुःखे नेर किती, देह संगाची करीन निवृत्ती कृपे.
कारण या देहाच्या संगतीमध्ये आल्याच्या नंतर किती दुःख आहेत, ठीक आहे ना? भरपूर दुःख आहेत या देहाच्या असणाऱ्या या ठिकाणी. दुःखाचं वर्णन त्या ठिकाणी सांगणं इतकं काही इतक्या जलद गतीनं होणार नाही. किती म्हणून त्या ठिकाणी हा जो देह आहे त्या देहामध्ये असणार आल्याच्या नंतर त्या ठिकाणी पूर्णपणे असणाऱ्या त्या ठिकाणी वृत्ती असणाऱ्या मावळाव्या लागतात. वृत्तीवर असणारा हा देह त्या ठिकाणी ठेवता येत नाही. हे सगळं असणारं देहाच्या संगतीला लागल्यामुळं घडलंय. नाहीतर आत्मा कसा होता हो? काहीच नव्हतं महाराज, आहे का नाही? सचिन आनंद स्वरूपाचा होता, परंतु या देहाच्या संगतीला तो लागला आणि त्याला दुःखामध्ये जावं लागलेलं आहे. अशी अवस्था या ठिकाणी या देहाची आहे, म्हणून हा देह त्या ठिकाणी नकोच आहे असं त्या ठिकाणी शबरी माता म्हणते.
ऐशे शबरी स्वया पार्थून घातले चरणी लोटांगणे देखुनी.